महामहिम राज्यपाल यांनी दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणवीस रोजी पाचवी अनुसूचीच्या पॅरा पाच एक नुसार अनुसूचित क्षेत्रातील अनुसूचित जमातींच्या भरती संबंधात जनजातीय सल्लागार परिषदेच्या शिफारसीनुसार अध्यादेश काढून त्यात लोकसंख्येच्या प्रमाणे शंभर टक्के, पन्नास टक्के आणि पंचवीस टक्के म्हणजेच कोतवाल व पोलीस पाटील वगळता आरक्षण दिले आहे. या अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य शासनानं एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस व अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाद्वारे मार्गदर्शक सूचना निर्गमित केले आहे. मात्र सदर अधिसूचना आणि शासन निर्णय यांना बिगर आदिवासींनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी याचिका या नोकरी विषयासंबंधित असल्यानं याचिकाकर्त्यांनी पहिले अपील मॅटमध्ये केले नाही, म्हणून न्यायालयाने बिगर आदिवासींच्या सर्व याचिका अंतरिम याचिकांसह फेटाळल्या होत्या. मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध बिगर आदिवासी संघटनांनी विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक दोन दोन एक शून्य नऊ दोन हजार तेवीस ही तीस नऊ दोन हजार तेवीस रोजी दाखल केली होती आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे बी पारडीवाला व न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्यासमोर दिनांक अठरा दहा दोन हजार तेवीस रोजी सुनावणी झाली. या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट म्हटले आहे की राज्यपालाच्या कथित अधिसूचनेनुसार चालू असलेली भरती प्रक्रिया जी अंतिम झालेली नाही.
यवतमाळ जिल्ह्यातले विद्यार्थी इथे उपोषणासाठी जमलेले आहे यवतमाळ यवतमाळ जिल्हा कार्यालय जिल्हा परिषद कार्यालयाकडे आणि सर्व सतरा संवर्ग भरतीसाठी इथे एकत्र जमलेले आहे आणि आमचे जो जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
आम्ही यवतमाळ जिल्ह्यातील सर्व आदिवासी विद्यार्थी आमच्या दोन प्रमुख मागण्या घेऊन जिल्हा परिषद का मुख्य का जिल्हा परिषद कार्यालय याच्यासमोर आम्ही बेमुदत आंदोलन उपोषणासाठी बसलेले आहोत. परंतु आमच्या गेल्या अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेपासून आम्ही इथे उपोषणाला बसलो, परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या शासन दरबारी अजूनपर्यंत कशा पोचल्या नाहीत, कारण की आम्ही आमच्या जोपर्यंत सतरा संवर्गाच्या नियुक्त्या ह्या मिळणार नाही आणि बारा हजार पाचशे पदांची आदिवासींची विशेष पदभरती होणार नाही आणि आम्हाला नियुक्त्या मिळणार नाही तोपर्यंत आम्ही जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत आणि आंदोलन करत आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत होणार करणार उपोषण करणार आम्ही. तुम्हाला एक सांगू इच्छितो की आम्ही गेल्या सात वर्षापासून दोन हजार सतराला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक सुप्रीम कोर्टामध्ये एक निकाल दिला की ज्या बोगस आदिवासींनी आमच्या मूळ आदिवासींच्या जागा बळकावल्या होत्या त्या बारा हजार पाचशे तात्काळ भरण्यासाठी शासनाला आदेशसुद्धा देण्यात आले होते, परंतु सात वर्ष झाले कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही आणि आजही होत नाही आहे. जवळपास बारा हजार पाचशे विद्यार्थी या पदभरतीपासून वंचित आहे आणि जे सतरा संवर्गाची पेसा क्षेत्रातली पदभरती चालू केली होती, इतर समाजाचे विद्यार्थी आमच्यासोबत परीक्षा दिल्या, ते नोकऱ्या करत आहेत आणि आमचे आदिवासी विद्यार्थी आंदोलन आणि उप उपोषणच करत राहावं का? शासन कुठेतरी आमच्यासोबत भेदभाव करत आहे आणि जर शासन सर्वांचं असेल तर सर्वांना न्याय द्यायला पाहिजेत आणि हेच मागणी घेऊन आमचे सर्व आदिवासी विद्यार्थी इथे यवतमाळ जिल्हा परिषदेसमोर लक्षणिक उपोषणासाठी आम्ही बसलेले आहोत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या ह्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही ते बसून राहू. परंतु सांगताना एक सांगावं वाटते की यवतमाळ जिल्ह्यामध्ये आमच्या दोन आदिवासी आमदार आहेत, परंतु ते दोन आदिवासी आमदारसुद्धा आमच्यासोबत आमच्या या मागण्या घेण्यासाठी, मागण्या मागण्या ऐकण्यासाठी आमच्यासमोर सोबत नाही आहे, आमच्या मागण्या ऐकण्यासाठी आलेल्या नाहीत आणि शासन दरबारी त्यांनी आमच्या मागण्या सांगायला पाहिजेत, मांडायला पाहिजेत आणि आमची अशी ठोस भूमिका आहे. नाहीतर येणाऱ्या विधानसभेच्या काळामध्ये आम्ही आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही जो लोकसभेमध्ये टप्प्यात जो विषय केला होता तोच विषय आम्ही या दोन हजार चौदा चोवीसच्या विधानसभेमध्ये नक्कीच करू. आणि हे ते इथं बसलेले सर्व आदिवासी विद्यार्थी हे सुशिक्षित आहे आणि सुशिक्षित आदिवासी विद्यार्थी हा कोणत्याही थराला जाईल, परंतु आमच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत. माझं नाव नयन वासुदेव पेंदोर.
Maharashtra TV twenty four करिता ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डम डम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पांच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.